कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व प्राध्यापक काशिनाथ भोसले वाढदिनी मान्यवरांनी व्यक्त केल्या भावना. मेजर प्राध्यापक काशिनाथ भोसले यांनी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्या कार्यकुशल कर्तृत्वाने कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व म्हणून ओळख निर्माण केली आहे. अशा भावना अनेक मान्यवरांनी भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त व्यक्त केल्या. विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव मेजर प्राध्यापक काशिनाथ भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे आगर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी प्राध्यापक भोसले यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष शहाजीराव दाभाडे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शाळेचे मुख्याध्यापक खंडेराव जगदाळे यांनी आपल्या स्वागत व प्रास्ताविकामध्ये शिक्षण संस्थेने शून्यातून यशस्वी भरारी घेतल्याचा प्रवास वर्णिला. संस्थेचे संस्थापक कैलासवासी गजानन बापू पाटील आणि सचिव काशीनाथ भोसले यांनी संस्थेचे सर्व पदाधिकारी, मौजे आगर येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने बीजरूपी ज्ञानाचे वटवृक्षात रूपांतर केले. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत आहे, असे सांगितले. समारंभात शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील, खजिनदार कृष्णात पाटील, संचालक सुरेश पाटील, संग्रामसिंह देसाई, तुकाराम पाटील, भगवान कांबळे, विलास पाटील, अमोल चव्हाण, अमित जाधव, नारायण दाभाडे, अरुण पोटे, पत्रकार चंद्रकांत भाट, राजाराम विद्यालय शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सर्जेराव कांबळे, सदस्य सचिन सावंत, मारुती जाधव, उज्ज्वला भोसले, प्रज्ञा माळकर, शिक्षक पृथ्वीचंद्र माछरेकर, सुप्रिया दाभाडे, सर्जेराव पवार, सिद्धार्थ कांबळे, अभिषेक दोंकळे यांच्यासह परिसरातील मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.